हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे अलका जाधव आणि मी आता असाच व्हिडिओ काढते. संध्याकाळची वेळ आहे, तर तिला काय काय म्हणजे शब्द येत नाही, काय तिला समजत नाही, ते मी तिला सांगणार आहे. ती मला हिंदीतून विचारणार, मी तिला मराठीतून सांगणार. असं आम्ही दोघी करणार आहोत. ठीक आहे, पूछ.
शब्दार्थ बताना हिंदी में, इसको क्या बोलते हैं, उसको क्या बोलते हैं मराठी में?
इसको मतलब ह्याला.
ह्याला.
हाँ, याला, इसको.
एला.
याला.
याला.
उसको मतलब त्याला.
तेला.
हाँ.
एला और तेला.
हाँ.
और
और क्या?
इधर उधर.
इधर मतलब इकडे, उधर मतलब तिकडे.
इकडे तिकडे.
हां, इकडे आणि तिकडे, समजला?
हम्म.
हम्म, अजून काय विचारायचं?
एला तेला.
हां.
इकडे तिकडे.
हां.
हाँ. एला तेला, इकडे तिकडे.
और क्या पूछना है, पूछ.
इसको उसको भी बता, इसको उसको.
इसको मतलब ह्याला, उसको मतलब त्याला.
याला त्याला.
हाँ.
कंफ्यूजन हो गया ना तीन शब्द में.
हाँ, इसको और उसको.
क्या बोली इधर उधर को?
इकडे तिकडे.
उसके पहले नहीं, और क्या बोलते हैं? दो ही शब्द पूछा था मैंने.
क्या बोली? हाँ, दो ही शब्द पूछा था.
इधर उधर, इसको उसको.
हाँ, और क्या पूछना है, पूछना.
हम्म,
मला तर हिंदी येत नव्हतं, हिंदी शिकले मी इकडे येऊन तुझ्याकडे. आता मी तुला मराठी शिकवते.
इकडे तिकडे, इधर उधर, इकडे तिकडे बोल ना.
हम्म.
एला तेला, इसको उसको.
म्हणजे तुला जे शब्द येत नाही मराठीतले, तर ते हिंदीतून विचार मला तू.
और लवकर मीन जल्दी.
हाँ.
लवकर मीन जल्दी.
तू हिंदी में एक बोल, मैं तुझे मराठी में बताती हूँ पूरा.
अभी एक एक शब्द सीखेंगे.
मुझे इधर जान जल्दी जाना है.
एक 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 एक. हाँ.
मुझे इधर जल्दी जाना है.
वो सेंटेंस हो गया.
हाँ.
पहले शब्द सीखना है, शब्द का अर्थ सीखना है.
तुला, मला, कधी, कुठे.
तु, तुझ तुझको बोले तो?
तुला.
और तुम्हारे लिए बोले तो?
तुमच्यासाठी.
और तुझे बोले तो?
तुला.
तो तुम तुझा कब होता है?
तुझ्याकडे.
मतलब?
तुम्हारे पास.
तुझ्याकडे, माझ्याकडे, एक मेरे पास, तेरे पास, ऐसा.
हाँ, मेरे पास, तेरे पास, तुझ्याकडे, माझ्याकडे. समजलं? अजून काय विचारायचं आहे?
और और क्या शब्द हो सकता है? खाना को जेवल जेवल बोलते हैं.
जेवण, खाना मतलब जेवण.
हाँ.
या जेवण करायला मतलब हिंदी में क्या? आओ खाना खाने.
आ क्या करने?
आओ खाना खाने.
उसका या मराठी?
या जेवायला, या जेवण करायला. ऐसा भी होता है.
या जेवण करायला.
हाँ.
या जेवण करा.
तू स्वयंपाक केला का? हिंदी में क्या होता है? तू खाना बनाया क्या?
स्वपन.
स्वयंपाक.
स्वयंपाक.
हम्म, तू स्वयंपाक केला का? हिंदी में क्या होता है? तू खाना बनाया क्या?
मतलब स्वयंपाक में बनाया.
हाँ, स्वयंपाक केला का?
अच्छा, मतलब बनाना वाला को.
खाना बनाया क्या? अभी सर कैसे पूछते हैं, नीलू क्या क्या है खाने में, क्या क्या बनाया है, ऐसे पूछते हैं ना सर. तो अपन जब आप मराठी में कैसे, सर को तो मराठी नहीं आती है. तुझे ही सिखाना.
क्या बना है खाने में पूछा था, क्या बना है?
हा, काय बनवलं जेवणामध्ये?
जेवणामध्ये.
काय बनवलं बोल.
काय बनवले?
जेवणामध्ये काय बनवलं?
जेवणामध्ये काय बनवलंय?
मग मग असं बोलायचं तू मच्छी करी.
तो मच्छी करी तो पता है.
म्हणजे माश माशाचं कालवण ऐसा मराठी में आता है.
मतलब माछाचा कालवण म्हणजे कंजी.
हाँ, नाही, <laughs> गंजी नाही. माश माशाचं कालवण मतलब मच्छी करी.
कांजी कांजी होता है, कांजी उसका. हम्म, कालवण.
हम्म हिंदी में बोलते मच्छी ना, तो मराठी में बोलते मासे, ऐसा बोलते.
मच्छी को मासे बोलते हैं.
मासे. हम्म.
तो मांस को क्या बोलते हैं?
आज वाढदिवस कोणाचा आहे? माझ्या फ्रेंडचा आहे.
हैं?
बोल. मीन्स कैसा, आज किसका बर्थडे है?
माझ्या फ्रेंडचा.
हां, माझ्या फ्रेंडचा आज वाढदिवस आहे.
चा जुड़ेगा.
बोल.
वाढदिवस.
माझ्या फ्रेंडचा आज वाढदिवस आहे.
माझ्या फ्रेंडचा वाढदिवस आहे.
आज आज माझ्या फ्रेंडचा वाढदिवस आहे.
आज माझ्या फ्रेंडचा वाढदिवस आहे.
हम्म, असं.
हम्म, चल, बहुत हो गया.
आता हम्म, अजून काय बोलशील बरं? काय तुला हिंदीतून विचारायचं विचार ना, विचार.
अरे, एक ही बार में थोड़ा ना सब सिखाएगी रे पगली.
अरे, तीन चार दिन का निकालना है वीडियो इसलिए.
<laughs>
तो तू पूछ ना, तुझे क्या क्या मराठी में समझना चाहिए, क्या क्या सम समझाना चाहिए तुझे, वो बोल, मैं बताती हूँ.
अभी चीजों को एक एक वर्ड को मतलब कैसे बताऊं, कैसे समझाऊं तेरे को अभी?
वर्ड मतलब कौन सा, क्या क्या चीज?
अरे, हर एक शब्द जो मैं हिंदी में बोलती हूँ, उसका मराठी शब्द चाहिए. सेंटेंस बाद में, पहले शब्द चाहिए.
हाँ, लेकिन क्या बोलती है वो तो पूछ, तो मैं बताती.
हाँ, तो अभी क्या हुआ बोलना को क्या हो?
काय झालं? क्या हुआ मतलब काय झालं? अ, तू बोल तो.
किसको किसको क्या बताई थी? किसी को तो कुछ नहीं बताई थी.
किसको बताई थी ना.
क्या?
त्याला काय झालं, तिला काय झालं.
तिला.
त्याला मतलब बॉयज को बोलते.
हाँ, यही तो चाहिए, she एंड हर.
gents को. हाँ, जेंट्स को त्याला बोलते हैं और लड़ तिला.
लड़की को तिला.
त्याला आणि तिला.
तिला और तेला.
इसमें का ग्रामर चाहिए, ऐसा बोलना फिर.
तो ग्रामर ही तो होया.
हम्म. त्याला, तिला, मुलगा, मुलगी.
हम्म मुलगा मुलगी तो समझ में आता है, मुलगा मुलगी.
हम्म. अभी सर को अपन कैसे अनेक वचनी बोलते हैं. अनेक वचनी का मतलब क्या? सर को ऐसा बोलते हैं ना अपन? ऐसा बोलते हैं क्या, ए सर तुझे क्या हुआ, ऐसा बोलते हैं क्या?
<laughs>
नहीं. सर, तुमको क्या हुआ है? सर, तुम्हाला काय झालंय? क्या बोलेगी?
सर, तुम्हाला काय झाला आहे?
बड़ा आवाज करना जरा, इतना छोटा आवाज में बोलती है पागल.
तुम्हाला का
तुम्हाला, सर, तुम्हाला काय झालंय?
काय झाला?
हम्म. सर, तुम्ही कधी येणार आहात?
येणार आहात.
सर, तुम्ही कधी येणार आहात?
अभी ये येणार आहात लड़कियों को क्या बोलेंगे?
कधी येणार आहेस?
वही तो नहीं समझ में आता, आहिस और आहेत उधर.
हम्म. अभी ये देख, तेरी शादी होने के बाद तू तेरे आदमी को क्या बोलेंगे? आहो.
अहो.
ऐसा आरे तुरे नहीं करेगी. मतलब कैसा, अ, क्या बोलते हैं उसको हिंदी में? मुझे भी नहीं आता हिंदी में क्या बोलते हैं उसको, लेकिन मराठी में ए जी ओ जी.
ए जी ओ जी.
मराठी में कैसे बोलते? ओ, तुम्हाला काय झालंय? अहो, काय करू स्वयंपाकात? अहो, आता कुठे जायचंय? कुठे फिरायचंय?
कुठे जायचे म्हणजे कुठे जो जायचे तर कहाँ जाना है?
हां, कहाँ जाना है मतलब कुठे जायचंय?
जायचे.
तुम्ही सांगितलं तर मग आपण जाऊ. फिरायला जायचंय काय कुठे? ऐसा सब सीख ले.
हम्म.
समजे?
हो गया देख.
आता आता तू काय बनवलंय स्वयंपाकात मला सांग.
चहा.
स्वयंपाक सकाळी, दुपारीच्या स्वयंपाकात. आता सर येणार आहे, सरांसाठी तू काय बनवून ठेवलंय स्वयंपाक?
अभी तो क्या बोलते, माछ मांस.
माशाचं कालवण.
माशाचं कालवण.
हां.
आणि कद्दू.
राई.
लाल भोपळ्याची भाजी.
लाल भोपळ्याची भाजी.
भोपळ्याची नाही, भोपळ्याची.
भोपला.
हा, लाल भोपळ्याची भाजी.
भोपला भोपला, लाल भोपळाच्या भाजी.
हम्म. आणि हे हा डाळ.
डाळ नहीं बनाई हूँ मैं.
फिर कुकर में क्या है?
ऐसी बॉईल किया है.
क्या है?
दाली.
बॉईल करके रखा है, बनाई नहीं. तो उसको मराठी में कैसे बोलेगी? मी डाळ शिजवून ठेवली आहे.
शिजून म्हणजे पका के रखी हूँ.
हम्म.
मी डाळ शिजून ठेवली आहे.
हा, ऐसं बोलणे का?
मी डाळ शिजून ठेवली आहे.
हम्म, तू आता चहा पिली का?
नाही, पी रही हूँ. तुझको क्या बोलूँ?
पीत आहे.
पियत आहे.
अजून काय गाईज? आता भरपूर काही मराठी बोललो बाबा, अजून काय बोलायचंय? तुम्ही चहा घेतला का? संध्याकाळचा टायमिंग झाला आहे. बाय. आता एवढाच व्हिडिओ, बाकी पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही तिला शिकवणार. मराठीचं ग्रामर कळत नाही आहे. ग्रामर म्हणजे व्याकरण आपल्यात म्हणतात, ते तिला मी शिकवणार आहे. आणि तिला मी म्हणजे काही कळत नाही ते शब्द मी तिला सांगणार आहे मराठीतून. ठीक आहे, बाय.